मौज निळा तालुकापूर्णा जिल्हा परभणी इथे लोकशाहीर रत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे वा सार्वजनिक जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने निळा येथे सर्वप्रथम सायंकाळी साडेनऊ वाजता माननीय पंडित भुजंगराव बुद्धे पोलीस पाटील निळा यांच्या शुभ हस्ते ध्वजाचे ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष लहू प्रतिमा मित्रमंडळाचे लक्ष्मीकांत शिंदे हे होते तर सत्कारमूर्ती सौ प्रतिभाताई रमेश सूर्यवंशी सरपंच निळा ह्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मुंबई शिवसेना प्रदेशाध्यक्ष वैजनाथ वाघमारे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर उजाळा देत सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्व गावकऱ्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुका उपाध्यक्ष रासप पालम राहुल शिंदे सामाजिक कार्यकर्ते तथा सरपंच प्रतिनिधी निळा रमेश श्रीपत्राव सूर्यवंशी सदस्य ग्रामपंचायत निळा माननीय रेखा दीपक मासे दीपक दिगंबर सूर्यवंशी चांदू मरिबा आडबाल शिक्षक विद्याप्रसारण शाळापूर्णा माधव किशन मासे बहुजन समाज पक्ष विधानसभा अध्यक्ष विनोद गायकवाड जिल्हाध्यक्ष अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स परभणी अनुसया प्रकाश आडबाल माजी सरपंच निळा संतोष विठ्ठल सूर्यवंशी माननीय सदगर सर मोहन पुरबाजी आडबाल विलास किशन मासे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती तर दुसऱ्या सत्रामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या तैल चित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीमध्ये डी जेच्या तालावर ठेका धरत आनंदात जयघोष करत मिरवणूक उत्साहात संपन्न करण्यात आली जयंतीसाठी ताडकळस पोलीस ठाण्याचे बीट जमादार नागेश पोर यांनी जयंती मिरवणुकीत चोख बंदोबस्त ठेवला होता लोकशाही राण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत लक्ष्मण आडबाल उपाध्यक्ष विष्णू बाबूराव आडबाल कोषाध्यक्ष वैजनाथ बाबूराव आडबाल सचिव आनंदा बाबूराव आडबाल सहसचिव उद्धव नरहरी आडबाल संतोष सोनाजी आडबाल गजानन बाबूराव आडबाल विष्णू प्रकाश आडबाल प्रकाश आडबाल गजानन मारुती आडबाल यांच्यासह इतर लोकांनी या कार्यक्रमासाठी भरभरून परिश्रम घेतले कार्यक्रमासाठी समस्त गावकरी बाल बालक तरुण तरून तरुणी वयोवृद्ध मंडळीने मोठ्या संख्येने हजेरी लावली होती रहितेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाच्या नाग नागावर मस्तावर तरलेली नसून ही कष्टकरी कामगिरी शेतकरी यांच्या हातावर तरलेली आहे सांगणारे डॉक्टर लक्ष्मी राणाभो साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे त्या महापुरुषांना सर्वप्रथम नतमस्तक नत्प, होतो आजची एकशे चारवी जयंती मोजन्या या ठिकाणी सकाळी ध्वजारोहण पंडित पोलिसराव पंडित बुद्धे यांच्या हस्ते झाला आमच्या गावचे लाडके युवकांचे प्रेरणास्थान सरपंच रमेश श्रीपदा सुरेंशी हे आमच्या डॉक्टर लक्ष राणाबासाठे यांच्या जयंतीमध्ये सिंहाचा वाटा असतो आणि हे एक युवकांना नवी प्रेरणा देतात आणि या प्रेरणेतून आम्हाला काहीतरी बोध घ्यायसारखं आम्हाला देत असतात ही एक जयंती हर्ष उल्लासामध्ये मोठ्या थाटामध्ये साजरी झाली लावा किंवा बँजो लावा किंवा बँड लावा असं आश्वासन देणारे आमचे लाडके सरपंच रमेशराव सुरेंशी यांचा सिंहाचा वाटा असतो आमच्या अण्णाभाऊ साठे जयंती कशा प्रकारे झाली आपल्याला बाबा अण्णाभाऊ साठे जयंती एकशे चारवी हे सर एकशे चारवी असले तर असे संपूर्ण गावाचे भेदभाव न करता एकत्र येऊन जे साजरी केली साजरी केली असून सकाळी एका माईच्या लेकरासारखे सर्वांना गोविंदाने ते डीजे लावला आम्ही डीज्यामध्ये नाचत गाजत इतका आनंद उत्सव साजरा केला की अतिशय त्याचा आम्ही गणित करू शकत नाही एवढा केला आणि त्यामध्ये आम्हाला सरपंच आमच्या नात्यानं आम्हाला असे लाभलेले आहेत की आमच्यासाठी आव आवा रा आवाज दिला त्या ठिकाणी आमच्या पाठीशुबे राहतात आरा अडचण जर कुठं असेल तर त्या ठिकाणी आम्हाला आर्थिक मदत करण्यासाठी कधी कधीही हात मागे जाणार नाही एवढी आनंदात जयंती साजरी केली त्या जयंतीमध्ये सुद्धा सगळ्या गावकऱ्याचा व प्रतिनिधीच्या गावातल्या प्रमुखाचा सरपंच याच्या नात्या द्यायचा पण रातीशी इतर सर्वाचा सर्व समर्थ सर्व धर्म सर्व भाव या सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं आमच्या गावात आम्हाला असं वाटतं की आम्ही एकत्र एका जातीचेच आम्ही आहोत की काय अशा प्रकारे आमची जयंती इतकी आनंदात साजरी झाली की आमची आणि आम्ही आनंद सांगू शकत नाही की आनंदात झाली सर एक ऑगस्ट आला की म्हणजे असा तरुणामध्ये उत्साह येतो की जशी का आपण या ठिकाणी दिवाळी साजरी करतो एक ऑगस्ट पासून अशी तयारी करतात की जयंतीची म्हणजे एक महिनाभर शेवटी आमची तीस तारीख राहते तीस तारीखाचा एक महिना म्हणजे पट्टी जमा करून सनीत दणदणीत कार्यक्रम आम्ही शेवटचा तीस तारीखला ठेवतो तर सकाळी साडेनऊ वाजता गावातील पोलीस पाटील पंडित भुजंगराव बुद्धे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला ध्वजारोहण झाल्याच्यानंतर बरेच अशा वक्त्यांनी चांगल्या प्रकारे असे समाजाशी मनोगत व्यक्त केलं त्यानंतर दहा वाजता जाहीर सभा झाली त्या जाहीर सभेसाठी मुंबई येथून ॲडव्होकेट uh, वैद्यनाथ uh, वाघमारे सर यांनी चांगलं uh, मोलाचं असं योगदान दिलं योगदान झाल्यानंतर भव्य अशी दुपारी दोन वाजता डी जेच्या तालावर अशी मिरणूक निघाली मिरवणूक निघाल्याच्या नंतर गावातील सर्व जाती भेदभाव न करता सर्व समाजातील लोकांनी त्या जयंतीला मिरणुकीला चांगला प्रतिसाद दिला लहान मुले महिला यांचा भरपूर पाठिंबा मिळाला आणि डी जेच्या तालावर सर्व थकू लागले आणि मिरणूक चांगल्या प्रकारे शांत पार पडली मिरणूक पाड पडल्याच्या नंतर सहा साडेसहाला भोजनदान ठेवलं सर्वांनी भोजनदान केलं आणि सर्वांना चांगला या जयंतीला म्हणजे प्रतिसाद मिळाला कुठंही गालबोट न लागता मिरवणूक शांततेत पार पडली पोलीस प्रशासनानं सुद्धा सहकार्य चांगल्या प्रकारे केलं तसेच आमच्या के गावातील सरपंच यांनी थोडं बिमार होते ते पण दवाखाना करू आम्हाला वेळेवर त्यांनी येऊन सरी आमच्या जयंतीमध्ये त्यांनी चांगला ठेका धरला आणि त्यांना आम्हाला चांगलं वेळाचं वेळेचं म मार्गदर्शन देऊन आमच्या जयंतीत सहकार्य झाले त्यांचं मी एकशे चारव्या जयंतीनिमित्त व सर्व गावकऱ्यांच्या आणि आम्हाला तुम्ही पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलं तुम्ही दोन वाजल्यापासून आल्यात तर उन्हामध्ये आमच्यासोबत फिरला मी तुमचे पण मी आभार मानतो आणि ह्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला एकदा शुभेच्छा देतो जय अण्णा जय लोजी जय भी छत्रपती शिवाजी महाराज रचनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या आज महामानवाची एकशे चौथी जयंती असे लोकशाही शाही रत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे ती चौथ्या जयंतीनिमित्त आज दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये यांनी जयंती साजरी केली साजरी केली या जयंती ह्या जयंतीचा एक भाग म्हणून आम्हाला एक मुंबई येथील वैजनाथराव वाघमारे शिवसेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हे पण लाभले आणि आमचे पुणेचे आमचे दाजी लक्ष्मणकांत शिंदे तसेच आमचे सर्व गावकरी मंडळी गावकरी मंडळी आणि सर्व समाज बांधव या सर्वांना मिळून मोठ्या थाटामाटाने आम्ही जयंती साजरी केली सर आमच्या गावामध्ये एकच आहे की बाबासाहेबाची जयंती असो की शिवाजी महाराजाची असो की अणाभाऊ साठेची असो की आजो अहिल्याबाई होळकरची असो आम्ही सर्वजण एका ताटामध्ये सगळ्या रण्यानं गुन्हा गोविंदानं कोणचंही बी काम असो सगळ्या सर्व समाजाला धरून सर्व समाजाला धरून तर करतोतच आता कोणचंही कार्यक्रम असो काही असो समजा जात पात आमच्याकडं काहीही नाही एका माईच्या लेकरांवाने आम्ही पूर्ण समाजाला धरून पूर्ण गाव होतं तुम्ही बघितला जयंतीला पूर्ण गाव होतं आणि पूर्ण गाव सर्व कोणत्याही समाजाला पूर्ण सहकार्य शंभर टक्के आमच्या गावाचा असतो भेदभाव तर नाहीच भेदभाव नाही जातीवाद नाही काही नाही आता जे काही विषय होता आमचा एक लोकशाही अण्णाभाऊ साठेला जागा नव्हती तर ही जागा साहेब सहा सात गुंटी आहे ही नावानं पण झाली इथं दहा लाखाचे गटू पण मंजूर झालेत पुन्हा आपल्या गंगाखेड आप मतदारसंघाचे लाडके आमदार रत्नाकरजी गुटेसाहेब यांनी सभागारासाठी दहा लाख रुपयाचा निधी पण दिला आहे ते पण काम लवकर चालू होईल आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आमचा समाज असेल समाजबंधू सर्व गावकरी मिळून जे काही अडचणी असतील समाजाचे असतील अजून दुसऱ्या कोणाचे जरी अडचणी असतील तर आम्ही एका जाग्यावर एका सतंगीवर बसून ते पूर्ण सोडवण्याचे प्रयत्न करू आणि आज जे आपल्याला आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत भाऊ आडबाल आमचे बाळू सर्वांनी कष्ट कष्ट केले की आठ दहा दिवसापासून आज परेशान पट्ट्या जमा करायच्या एवढा कार्यक्रम करायचं सोपं नाही कामाचे दिवस आहेत तरी सर्वांनी सहकार्य केलं आणि तुम्ही पण टायमला येऊन आमच्या जयंतीची शोभा वाढवली इथून पुढं अशीच आम्हाला तुमची साथ राहू द्या जे काय ये पुढे येणारी आता पुढची जयंती आहे याच्यापेक्षा आम्ही अजून मोठ्या थाटामाटामध्ये करू एवढंच बोलून माझं भाषण संपूर्ण